हाय फ्रेंड्स, आज आपण कुठलाही तामझाम न करता अगदी सोप्या पद्धतीने हॉटेल स्टाईल मटर पनीर बनवणार आहे, तेही अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. 2 कांदे कापून घेतलेले आहे मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये. बघा असे मोठे मोठे पीसेस करून घेतलेले आहे, कारण आपल्याला हे नंतर मिक्सरला बारीकच करायचे आहे, त्यामुळे आपण मोठे मोठे तुकडे केलेले आहे. 2 छोटे टोमॅटो कापून घेतलेले आहे, लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहे, काजू घेतलेले आहे 6 ते 7 आणि आल्याचे तुकडे घेतलेले आहे. बघा छोटे छोटे 2 तुकडे घेतलेले आहे. सोबतच आपल्याला 2 मिरची लागणार आहे. आता कढईमध्ये एक छोटा चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण जे तुकडे करून घेतलेले आहे कांद्याचे, टोमॅटोचे, लसण, बघा टोमॅटो पण टाकलेला आहे. यातच आपल्याला लसण टाकायचं आहे आणि काजूही यामध्येच टाकायचा आहे. आपण हे सगळं ग्रेव्हीसाठी बनवून घेत आहे, त्यामुळे हे सगळं एकत्र टाकून घ्यायचं आहे. आलं पण टाकायचं आणि 2 हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरचीच्या ऐवजी जर तुम्हाला लाल मिरची टाकायची असेल तेही चालेल. 2 हिरवी मिरच्या छान अशा तोडून टाकून घेतलेल्या आहे. आता एकदा याला परतून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवायचं आणि याला 5 मिनिट छान मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे किंवा वाफवून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे छान मऊ झालं पाहिजे, एवढं छान मध्ये मध्ये आपल्याला चेक करायचं आहे आणि याला वाफवून घ्यायचं आहे. चला तर मग हे वाफतपर्यंत किंवा हे शिजतपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. पनीर घेतलेलं आहे 1 पाव, त्यातलं मी थोडं ठेवून दिलं आणि 200 ग्राम पनीरची मी ही भाजी करणार आहे. ही भाजी 4 लोकांसाठी बनवत आहे, त्यामुळे 200 ग्राम पनीर आणि काही मटर टाकणार आहे. पनीर आणल्यानंतर थोडंसं कोमट पाण्यातून मी काढून घेतलेलं आहे आणि आता याचे छान असे क्यूब्स करून घ्यायचे आहे. पनीर कापताना खूप पातळ कापायचं नाही किंवा खूप लांबट तुकडे करायचे नाही, अगदी छान चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहे. बघा आता 1 वाटी मटर घेतलेला आहे. मटर हा फ्रोझन आहे, तुम्ही फ्रेश जर घेतला तरी चालेल. बघा तुमच्याकडे जसा असेल तसा अवेलेबल तुम्ही घेऊ शकता. आता कढईमध्ये पनीर तळून घेऊया. त्यासाठी नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे, नॉनस्टिकची नसेल तरी चालेल. बघा तेल टाकल्यानंतर असं छान पसरून घ्यायचं आहे, सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे कढईला आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर अगदी पनीरला छान टेस्ट येईल, त्यामध्ये पनीर टाकून घेतलेले आहे. एक एक बॅच करून अशी जेवढे मावेल तेवढे पनीर टाकायचे आणि तळून घ्यायचे आहे. कुठेही पनीर चिकटत नाही, अगदी छान पनीर तळल्या जाते बघा. आणि असे पनीर जर तळून आपण मटर पनीरमध्ये टाकले तर भाजी अगदी छान होणार, अगदी हॉटेल स्टाईल किंवा ढाब्यावर मिळते त्या पद्धतीने. बघा दोन्ही बॅच छान तळून झालेले आहे आणि मस्त असे पनीर तळून तयार आहे. हे पनीर बाजूला ठेवायचे आणि बघा आपण जे कांदे टोमॅटो शिजायला ठेवले होते किंवा वाफवायला ठेवले होते तेही छान वाफून झालेले आहे. गॅस बंद केलेली आहे. याला छान फिरवून घ्यायचे आहे आणि छान थंड करून घ्यायचे आहे. एका प्लेटमध्ये काढून हे छान थंड करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला मिक्सरला हे बारीक करून घ्यायचे आहे. बघा हे छान थंड करून घेतलेले आहे आणि आता मिक्सरच्या पॉटला टाकून आपल्याला बारीक करायचे आहे किंवा ग्रेव्ही करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकलं, यामध्येच आपल्याला अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे आणि याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. बघा अगदी मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. ज्या पद्धतीने हॉटेलवर मिळते त्या पद्धतीने ही भाजी तयार होणार आहे. अगदी बघा. चला तर मग आता भाजी करून घेऊया. त्यासाठी बघा कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्यातच मी 1 चम्मच तूप पण टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर बटर टाकायचं असेल तर तुम्ही बटरसुद्धा टाकू शकता. 2 तेजपान आणि 1 कलमी टाकलेली आहे आणि बारीक चॉप करून घेतलेला एक कांदा टाकायचा आहे. बघा कांदा छान शिजवून घ्यायचा आहे. मी बटरऐवजी 1 चम्मच घरचं तूप टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे बटर असेल तर टाका, नाहीतर बटर आणण्याची गरज नाही. तुपाचीही टेस्ट अगदी तशीच लागते. लाल मिरची पावडर टाकलेला आहे 2 चम्मच, हळद टाकायची आहे चिमूटभर, त्यातच 1 चम्मच मीठ टाकलेला आहे, धन्याचा पावडर टाकायचा आहे यातच आणि यामध्ये आता काळा घरी गेलेला मसाला टाकलेला आहे. कुठेही मी पनीरचा मसाला टाकलेला नाही. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर टाका, नाहीतर आपला घरी जो बनतो काळा गोडा मसाला तोही टाकला तर काहीच हरकत नाही. अगदी भाजीला छान टेस्ट येणार. बघा यामध्ये आपल्याला कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आहे. आता ही कसुरी मेथी अगदी छान हातावर क्रश करून घेतलेली आहे आणि यामध्ये टाकलेली आहे. आता याही छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवायची आणि आपण जी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे त्या ग्रेव्ही यामध्ये टाकून द्यायची आहे. बघा ही ग्रेव्ही अगदी छान परतून घ्यायची आहे ह्या मसाल्यामध्ये आणि नंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि यावर झाकण ठेवून जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत याला झाकूनच होऊ द्यायची. अगदी 2 मिनिटात याला छान असं तेल सुटते. बघा यावर झाकण ठेवलेलं आहे आणि आता याला 2 मिनिट असंच होऊ द्यायचे आहे. आपल्याला मध्ये एकदा चेक करायची आहे. मध्ये एकदा चेक केल्यानंतर बघा अगदी मस्त असं याला तेल सुटलेलं आहे आणि कलरही चेंज झालेला आहे. अगदी छान असं ग्रेव्ही शिजलेली आहे. बघा तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. ज्या पद्धतीने बाहेर भाजी मिळते हॉटेलमध्ये त्या पद्धतीने ही भाजी होते. फार वेळ पण लागत नाही करायला आणि आपल्याकडे जर पाहुणे आले असेल तर झटपट आपण ही मटर पनीर बनवू शकतो. यामध्ये फ्रोझन मटर टाकलेले आहे. हे मटर मी छान गरम पाण्यातून काढलेले आहे आणि आता हे मटर टाकून आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये शिजू द्यायचे आहे. बघा या ग्रेव्हीमध्ये थोडा वेळ या मटरला छान परतून घ्यायचं आहे. बघा तुमच्याकडे जर फ्रेश मटर असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. माझ्याकडे फ्रेश मटर नव्हते, फ्रोझन मटर होते आणि या सीझनमध्ये मटर मिळत नाही त्यामुळे फ्रोझन मटर वापरलेले आहे. आता यामध्ये छान असं कडकडीत गरम पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही, नाहीतर ग्रेव्हीला छान असा कलर पण येत नाही आणि तर्री पण येत नाही. त्यामुळे आपल्याला छान असं पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि गरम पाणीच यामध्ये टाकायचं. तुम्हाला किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पातळ करा आणि पाणी टाका. बघा यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे मटर छान असे यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. आपण पनीर नंतर टाकणार आहे. बघा मार्केटसारखा किंवा हॉटेलसारखा लूक येण्यासाठी आणि भाजीला अगदी रिचनेस येण्यासाठी मी दुधावरची 1 चम्मच साय घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1 चम्मच दूध टाकून घेतलेलं आहे. ती छान फेटून घेतलेली आहे आणि ती नंतर आपण या भाजीमध्ये वापरणार आहे.
तुम्हाला जर यामध्ये फ्रेश क्रीम टाकायची असेल तर 2 चम्मच तुम्ही फ्रेश क्रीम टाकू शकता, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर, नाहीतर मग दुधाची साय टाकली तरी अगदी त्याच पद्धतीने टेस्ट येते. मटर छान शिजलेले आहे. आता यामध्ये आपण पनीर टाकून घेऊया. बघा, पनीरचे पण तुकडे अगदी मस्त झालेले आहे, कुठेही एकही पनीरचा तुकडा तुटलेला नाही तळताना. आपण जे साय घेतलेली होती दुधावरची आणि फेटून घेतलेली होती ती यामध्ये टाकून द्यायची आहे. ही साय टाकल्याने अगदी भाजीला मस्त रिचनेस येतो आणि खूप टेस्ट येते. त्यामुळे अशी साय टाका किंवा तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही 2 चम्मच फ्रेश क्रीम टाकली तरी चालेल. यावर झाकून आपल्याला 1 मिनिट याला शिजवून घ्यायची आहे. बघा, आता मी गॅस बंद केलेली आहे. भाजी छान शिजलेली आहे आणि याला तर्रीही मस्त आलेली आहे, कलरही खूप सुरेख आलेला आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला भाजी ढवळून दाखवते. अगदी थिकनेस पण खूप छान आहे. बघा, ज्या पद्धतीने बाहेर भाजी मिळते त्या पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. कुठेही खूप पसारा मांडण्याची गरज नाही. अगदी मोजक्या साहित्यामध्ये खूप सामान पण लागत नाही. झटपट ही भाजी तयार होते. जेव्हा तुम्हाला करायची आहे तेव्हा ही भाजी बनवू शकता. बघा, अगदी मस्त तयार झालेली आहे. चला तर मग ही भाजी सर्व करून घेऊया. बघा, अगदी मस्त अशी झटपट तयार होणारी आणि भाजीला जर काही नसेल तर आपण ही भाजी बनवू शकतो. अगदी फ्रोझन मटर असेल आणि थोडंसं पनीर आणलं की ही 4 लोकांसाठी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर जास्त बनवायची असेल तर तुम्ही मटरचं प्रमाण आणि पनीरचं प्रमाणही वाढवून याच पद्धतीने बनवून बघू शकता. फक्त ग्रेव्ही बनवताना थोडे कांदे आणि टोमॅटो जास्त वापरायचे. अगदी ढाबा स्टाईल भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी चपातीसोबत, नानसोबत किंवा तंदूरसोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा सर्व करू शकता. मग या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेला बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.